महाराष्ट्र शासनाने मोठ्या गाजावाजामध्ये आम्ही मराठा समाजाला कुणबी संबोधावं अशा रीतीने असणारा GR जाहीर केला आणि अशी टिपकी मारली की न सुटणारा प्रश्न आम्ही सोडवला. मी दुर्दैव असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं. समिती होती, समितीलाही फसवलं होतं, ज्युडिशियल कमिटी होती, शिंदे होते, त्यांनाही फसवलेलं आहे. आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज, जरांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलंय अशी असणारी परिस्थिती. म्हणजे कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताट हे वेगळं असलं पाहिजे, तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं. ती भूमिका शासनाने घेतली नाही, तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो GR काढला, त्या GRच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार, फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही, पण भारतीय जनता पक्षाने त्यांना पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. आणि त्याचं कारण असं आहे की 17/10/2023, writ petition number 4476 of 2002, Jagannath D Hole विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र. हा निर्णय जो आहे तो हायकोर्टचे माजी न्यायाधीश मार्ला पार्ले आणि AS Bagga या दोघांनी दिलेला आहे. या दोघांनीही या जजमेंटच्या पॅरा 13मध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी आपल्यासमोर या ठिकाणी वाचून दाखवतो, कारण का ते महत्वाचं आहे अशी असणारी परिस्थिती आहे. If the impugned decision, which is based on sole document, is accepted in the instant case, the entire Maratha community in the state of Maharashtra will have to be accepted to be belonging to Kunbi dash other backward classes, and this would result in nothing short of social absurdity. The original register which we have pursued by us proves the document submitted by the complainant, and at no point of time their veracity was challenged by the respondent number 3 before the committee. The decision of the committee validating caste claim of respondent number 3 is without reason, and the conclusion arrives in the impugned decision totally lacks the adjudicator parameter. As the Caste Verification Act has been brought into force from 18/10/2001, the committee is quasi-judicial body and its findings are required to be supported by reasons on assessment of evidence placed before it by the respective parties. The committee's findings are thus grossly erroneous on this account as well, and such finding without setting out a reason thereof are ab initio void. आता या निर्णयाप्रमाणे सर्वच मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही. त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफमध्ये कुणबी ही काही जात नाही, तर कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेलं आहे. हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्कामोर्तब त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुणबी आहेत असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही. आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने GR मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे, फसवणारा आहे. त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती, त्यालाही फसवलंय, गंडवलेलं आहे. जस्टिस शिंदे यांची कमिटी होती, त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं, फसवलेलं आहे. जरांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते, त्यांना असताना फसवलेलं आहे, गंडवलेलं आहे, अशी असताना परिस्थिती आहे.